नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, निकालाआधी शिंदे गटात चालू झाली हाणामारी. एकमेकावर आरोप करत शिंदे गटात दुफळी माजली असल्याचे मीडियासमोर चित्र निर्माण झाले आहेत. नेमकं झाले काय ते सविस्तर आपण बघूया. शिंदे गटाचे लोकसभेचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांनी मीडियाशी बोलताना त्यांच्याच महायुतीतील राष्ट्रवादी म्हणजेच अजित पवार यांच्या गटावर आरोप केले की माझं राष्ट्रवादीच्या लोकांनी काम केलं नाही, याउलट त्यांनी भाजपवर सुद्धा आरोप केला आहे. त्यामुळे आता ही जागा जाण्यात जमा दिसतंय. त्यामुळे पराभवाच्या भीतीने श्रीरंग बारणे यांनी आरोप करायला सुरुवात केलेली दिसत आहेत. तसेच सुनील तटकरे यांचा सुद्धा रामदास कदम यांनी काम केले नसल्याची टीका राष्ट्रवादीची लोकांनी केलेली आहे. शिंदे गटात गजानन कीर्तिकर तसेच शिशिर शिंदे आणि रामदास कदम यांच्यात कलगीतुरा रंगलेला दिसत आहेत. रामदास कदम यांनी आरोप केले की अमोल कीर्तिकर यांना गजानन कीर्तिकर यांनी मदत केलेली आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी. तसेच शिशिर शिंदे यांनी सुद्धा पत्र लिहून कीर्तिकरवर कारवाईची मागणी केली आहे. त्यामुळे आता आणि आनंदराव अडसूळ यांनी सुद्धा शिशिर शिंदे यांच्यावर आरोप केले आहेत. त्यामुळे निकालाआधीच निकाल काय येणार याची प्रचिती या नेत्यांना आल्यामुळे आता त्यांनी ठाकरेंचे दार ठोठायला सुरुवात केलेली आहे, अशी सुद्धा माहिती मिळत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, निकालानंतर शिंदे गटाचं अस्तित्व संपेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.